नमस्कार. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेत आपण पाहत आहोत दुष्यंत सुपारीच्या कार्यक्रमासाठी हा कृष्णाच्या घरी येतो. कृष्णाच्या घरासमोर पाऊस झालेला असतो आणि खूप सारा चिखल असतो. मैना काकू त्याला चिडवू लागते की तुला लहानपणापासून चिखल अजिबात आवडत नाही, पण तुझ्या सासूरवाडीला प्रचंड चिखल आहे. आता चिखलात पाय न बुडवता तू येणार तरी कसा? आणि कृष्णा, तुझ्यासाठी हे मोठं चॅलेंज समज. त्याचा पाय चिखलात थोडाही बुड न बुडता तो साखरपुड्यासाठी तुझ्या घरी आला पाहिजे. बघू तो कसं जिंकते सगळ्यांचं मन. मग तिला ते क्षण आठवतात जेव्हा दुष्यंतला तिने विटा दिल्या होत्या आणि त्याचे पाय खराब न होता त्याला बाहेर काढलं होतं. तशीच युक्ती ती आजही वापरते. आज ती त्याच्यासमोर पटपट एक बाज मांडते, त्याच्यापुढे चार पाच विटा ठेवते, त्या विटांवरती त्याला मग हात धरून आणते. तो घाबरत असतो, त्याचे पाय लटपटत असतात हे सगळं करण्यासाठी. तेव्हा ती त्याला हात देते, त्याला सहारा देते आणि मग दोघंजणं हातात हात घेऊन छान प्रकारे एखाद्या सिनेमा स्टाईलमध्ये जशी एंट्री व्हावी ना तशी नवरदेव नवरीची हात धरून एंट्री झालेली असते, तेही साखरपुड्यासाठी. त्याला हात देत देत मग ती पुढे पुढे घेऊन येत असते. त्याला पडण्याची भीती वाटत असते तेव्हा ती स्वतः त्या बाजेवरती चढते आणि त्याच्यानंतर त्याला हात देऊन वरती त्याला घेते. आणि दोघंजणं इतके सुंदर दिसत असतात त्या क्षणाला. लक्ष्मीनारायणच्या जोड्याला दृष्ट नको लागायला म्हणून स्वातीने दोघांची दृष्टही काढलेली असते. खरंच किती सुंदर दिसतंय. सगळेजण त्यांच्याकडेच पाहत असतात त्याच वेळेला. मग भानावरती येतात आणि ते खाली उतरतात. इकडे मात्र बायजाबाईचा संताप झालेला असतो. ह्या मुलीने चतुराईने आता सगळ्यांचं मन जिंकलं, सगळेजण तिचं कौतुक करणार, त्याच्यामुळे ती त्यांच्याकडे रागाने पाहत असते. दोघंजणं हात धरून असतात. बायजाबाईंच्या दृष्टी पडताच पटकन ती हात सोडून देते दुष्यंतचा. मग दुष्यंत घरामध्ये येतो. मग छान सगळी तयारी झालेली असते पूजेची. गुरुजी नवरदेव नवरीला पाटावर बसायला सांगतात. दुष्यंत जाऊन पाटावर बसतो, टोपी घालतो. त्याच्या बाजूला तिथे कृष्णा येते. कृष्णाही मग त्या पाटावरती बसते. इकडे काही गोष्टींची चर्चा सुरू होते. पाटावर तर बसत आहे, नवरदेवासाठी काय अलंकार आणला. त्यावेळेला कृष्णाची आई सांगते, आमच्याकडे देण्यासाठी काही नाही, आम्हाला माफ करा. तुमच्या सोन्यासारख्या मुलासाठी थोडंसं गुंजभर सोनंही आम्ही आणू शकलेलो नाही. दुष्यंतचे वडील म्हणतात, या सगळ्या गोष्टीची काही गरज नाही, आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची तुमची मुलगी आहे, ती आहे ना, एवढंच पुष्कळ आहे. कुठल्याच प्रकारचं धन दौलत आम्हाला नको आहे, असं म्हणत त्यांनी प्रत्येक गोष्टीला नकार दिलेला असतो. आणि या गोष्टीमुळे खरं तर कृष्णाच्या आईला फार आनंद होतो. बरं झालं हे काय मागत नाही. पण तरीही ती सांगत असते की माझ्या मुलीची अजून एक अटही आहे, ती अट ऐकून घ्या आणि मग सुपारी फोडायची की नाही हे मग तुम्हीच ठरवा तुमचं तुमचं. आणि कृष्णाला ती सांगू लागते, दरवेळेला तू तुझी अट सांगते ना, ह्या वेळेला पण सांग बरं तू तुझी अट. तेव्हा कृष्णा विचार करू लागते आणि तिची आई तिला सांगत असते तुझी अट त्यांना काय आहे सांगून दे. इकडे जयवंतराव दारू पिण्यासाठी त्याच्या मित्रांसोबत गेलेला असतो हॉटेलमध्ये. तिथे मित्र चर्चा करत असतात की ज्या मुलीशी तू इतक्या दिवसाचं मागं लागलेला होता, ज्या मुलीशी तुझं लग्न होणार होतं त्या मुलीशी आता तुझाच भाऊ लग्न करतोय. बहुतेक तिने तुला ढिच्चू दिला. तुझ्यासारख्या मुलाशी लग्न करण्यापेक्षा त्या दुष्यंतशी मालकाशी लग्न केलं तर चांगल्या ठिकाणी जाईल, नोकरानी होण्यापेक्षा महाराणी झालेली बरी. असं म्हटल्यानंतर जयवंत चिडतो, त्या माणसाला लात मारून खाली पाडतो, त्याला सांगतो की ती माझीच होणार आणि तिला मी मिळवूनच राहणार कुठल्याही शर्तीवरती. इकडे बाळजाबाई सगळ्यांसमोर आता कृष्णाची काय काय अट आहे म्हणून विचारत असते. कृष्ण घाबरत असते, सांगायला तयार नसते. पण बाळजाबाई त्यांना म्हणत असते, घाबरू नका, तुमच्या मनात काय आहे स्पष्टपणे तुम्ही सगळ्यांना सांगा. तुम्ही एकांतात बोलण्यासाठी आमच्या दुष्यंतरावांना बोलवून घेतलं होतं, आम्हालाही प्रश्न पडलेला आहे, तुम्हाला नेमकं काय विचारायचं होतं, काय बोलायचं होतं, आम्हालाही ऐकू द्या तुमच्या काय इच्छा आहे. त्यावेळेला स्वाती तिला म्हणते, बोल, सांग तुझी दरवेळची काय अट आहे ती. मग सगळ्यांसमोर न घाबरता कृष्ण बोलू लागते, खरं तर माझी अट ही होती की मी ज्या ठिकाणी लग्न करून जाईल त्याच्यानंतर माझ्या वडिलांच्या शेतात मी राब राब राबणार आणि माझ्यावरचं जे काही कर्ज आहे ते अजिबात तुम्ही माफ करू नका. त्या मी शेतीच्या ज्या पैशातनं पैसे कमवणार तेच पैसे तुमचे जे मी व्याज घेतलं आहे ते भरण्यामध्ये वापरणार. आणि तिने दाखवलेला स्वावलंब हा खूप आवडतो दुष्यंतच्या वडिलांना. दुष्यंतचे वडील कौतुक करतात, खरंच आज मला कळलं गावातले लोक तुम्हाला इतकं का मानतात. तुझे शब्द म्हणजे शब्दच आणि दिलेले शब्द मोडायचं नाही हेही तुझी जी काही मी आत्तापर्यंत ख्याती ऐकली आहे त्याचा मी आज अनुभव घेतला. तुला कोणाचे उपकार नको, खरंच उपकार मिळणार असतील तर किती लोक पटकन लोक त्या गोष्टीचा फायदा करून घेतात, पण तू त्या गोष्टीचा फायदा करून नाही घेतला. कष्ट करण्याची तू दाखवली तुझी नियत, त्याच्यामुळे माझं मन तू जिंकलं आहे असं म्हणत सगळ्यांसमोर आढळराव पाटील तिचं कौतुक करू लागतात. आणि हे सगळं पाहून सगळ्यांना मात्र आनंद होत असतो, तर काहींना तर अजिबातच होत नाही. मग गुरुजी विचारू लागतात, आता सगळं झालेलं आहे, आता आपण सुपारी फोडण्यासाठी पूजाविधी सुरू करायची का? मग गुरुजींच्या सांगण्यानुसार तिथे पूजा सुरुवात होते. सगळ्या विधी छान प्रकारे पार पडू लागतात. सगळेजण आनंदी असतात. बाळजाबाई मात्र सगळ्यांसमोर बोलू लागते की मुलगी कशी असो काहीही असो, पण आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सावरून घ्यावेच लागेल, सगळं काही मान्य करावंच लागेल आणि माझी अट आहे की माझ्या अंगणातच माझ्या मुलाचं लग्न होणार, मी सगळा खर्च करणार, नवरीकडच्यांनी काहीही खर्च करायचा नाही. ही अट ऐकल्यानंतर स्वातीला खूप आनंद होतो. तिच्या आईच्या कानात ती सांगू लागते, दरवेळेला तू म्हणत असते ना कपाळ करंटी आहे, पण बघ तिने आज तिचं नशीब कसं खोलून खोलून काढलं. सगळा खर्च नवरदेवाकडचीच करणार, हिला काहीच खर्च करावा लागणार नाही आई तुला. बाजाबाईंच्या म्हणण्यानुसार सगळ्यांनी मान डोलावून होकार दिलेला असतो. मग गुरुजी सुरुवात करतात पूजाविधीसाठी. गणपती बाप्पांची पूजा होते, आरास होती, सगळं काही सागरसंगीत सुरुवात होते. सगळेजण मग ती विधी पाहत असतात. मग सुपारी फोडण्याची वेळ येते. सगळ्यांच्या परवानगीनुसार मग ती सुपारी फोडली जाते. सुपारी फोडल्यानंतर सगळ्यांना ती वाटली जाते. फायनली कृष्णाचा साखरपुडा झाला तो दुष्यंतसोबत. स्वातीला खूप आनंद होतो. पुढील भागात आपल्याला असे पाहायला मिळेल की त्यांच्या गावाकडे जी पद्धत आहे त्याच्यामध्ये खाऱ्या आणि गोड चिरोट्या ठेवलेल्या असतात आणि मग कलवऱ्या सगळे प्रश्न विचारू लागतात की तू माझ्या बहिणीचं सगळं सांभाळ करशील का, तिने सांगितलेलं सगळं ऐकशील का, गोड आली तर तू तिचं ऐकणार आणि खारट आली तर तू तिचं ऐकणार नाही. मग मैनाबाई एक प्रश्न विचारते. त्या प्रश्नावरती सगळ्यांना खरं तर खूप राग येत असतो, पण तिने विचारलेला प्रश्न असा असतो की तू तुझ्या बायकोला प्रत्येक गोष्टीला होकार देशील का, तू सांग, तू तिच्या म्हणण्यानुसार वागशील का, थोडक्यात काय तर तू तिच्या ताटाखालचा मांजर होशील, खरं का? त्यावेळेला त्याने एक चिरोटी उचललेली असते. आता ती त्याला खारी लागली तर मांजर होणार नाही, गोड लागली तर तो तिच्या ताटाखालचं मांजर होणार असं शास्त्र म्हणतं. त्यानुसार ती त्याला विचारू लागते, तू उचललेली शेवटची आहे चिरोटी, ती सांग खारट आहे की गोड? आता त्याच्या सगळ्या उत्तराकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. खारट आली तर तो होणार नाही तिच्या ताटाखालचं मांजर आणि गोड आली तर दुष्यंत हा कृष्णाच्या ताटाखालचं मांजर होणार, म्हणजे बायकोचं बैल थोडक्यात. तर सगळ्यांना ती उत्सुकता लागलेली असते. सगळेजण त्याला प्रश्न विचारत असतात, त्या प्रश्नाचं उत्तर तो काय देणार म्हणून सगळेजण त्याच्याकडे नजरा टिकवून असतात. त्यावेळेला तो खोकतो, त्याला जी चव लागली त्याला ती सांगता येत नसते आणि सगळ्यांना ती ऐकण्याची उत्सुकता असते. चला तर मग पुढे येणाऱ्या ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रोमोज आपल्याला आपल्या ह्या चॅनलवरती लवकरच पाहायला मिळेल. आपण चॅनलला सबस्क्राईब करून लाईकही करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.
Thank you.